अकाउंटमध्ये ती पैसे ट्रान्सफर झालेले असतात ते ताबडतोब फ्रीज करायचे. म्हणजे तुम्हाला उदाहरण दाखल जर मी सांगितलं तर मला वाटतं सायबर मागच्या वर्षी जवळपास फक्त हे सायबर पोलीस स्टेशन इथे किंवा पोलीस स्टेशनला वेळेवर आपण अकाउंट फ्रीज करून जवळपास 47 लाख रुपये आपण लोकांना परत केलेले आहेत. आणि अजूनही 1 कोटीच्या जवळपास 1 कोटी 83 लाख जे आहे ते अकाउंट फ्रीज केलेले आहेत. ते फ्रीज केले म्हणजे आपण कोर्टाच्या परवानगीने ते सुद्धा परत करणार आहोत. परंतु ही जी संख्या आहे ही अजून काही पटीने वाढू शकेल जर आपण पब्लिकचा रिस्पॉन्स जो आहे तात्काळ आपल्याला पोर्टलवर जी माहिती भरायची आहे ती भरली तर ते तात्काळ ते अकाउंट फ्रीज होऊ शकतात. 1930 1930 आहे ना, 1930 जो कॉल सेंटर आहे तिथं फोन करून ही जी माहिती भरली तर आपल्याला तात्काळ तो अकाउंट फ्रीज करता येतो. मग होतं काय की अशा वेळेस लोकांचा जो काही अतोनात नुकसान झालेला असतो, आपण गुन्हे दाखल अनेक वेळेस करतो, गुन्हे दाखल होऊन आरोपी अटक होतात, परंतु या प्रकारच्या केसेसमध्ये दुर्दैवाने पैसे जे आहेत ते पटकन गायब होऊन जातात. छत्तीसगडच्या सारख्या स्टेटमध्ये, झारखंड सारख्या स्टेटमध्ये, बिहार सारख्या स्टेटमध्ये तिकडच्या तिकडे ते मल्टिपल अकाउंट्समध्ये पैसे ट्रान्झॅक्शन होऊन लगेच एक अर्धा एक तासामध्ये सगळा पैसा अकाउंटमधून सुद्धा गायब होऊन जातो. ते जर अर्ध्या तासाचा जो काही तो गोल्डन टाइम असतो त्या ह्याच्यामध्ये जर तो फ्रीज झाला तर तेवढे पैसे आणि त्याला जास्त मग कोर्टाच्या परवानगीने आपल्याला परत करता येतात. तर ही एक प्रक्रिया आम्ही युनिफॉर्मली सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये राबवणार आहोत, जेणेकरून एखाद्या व्यक्तीचा सायबर गुन्हा जर झाला आणि त्याचे अकाउंट मधून अकाउंट टू अकाउंट ट्रान्सफर झाले तर ते अकाउंटमध्ये तात्काळ फ्रीज करण्यासाठी जी काही प्रक्रिया आहे, जे फॉर्म भरायचे आहेत त्याच्यासाठी जे काही लागणार आहे पॅन कार्ड, आधार कार्ड लागतं, ती सगळी चेकलिस्ट तयार करणे आणि पोलीस स्टेशनमधल्या सगळ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना ट्रेन करणे, जेणेकरून तो रिस्पॉन्स टाइम हा काही मिनिटाचा व्हावा आल्याबरोबर, याचा आमचा प्रयत्न चालू आहे. दुसरा CEIR portal आहे ज्यामध्ये मोबाईल चोरीचे, मोबाईल गहाळचे. आता CEIR पोर्टलच्या माध्यमाने गुन्हा, एखादी मोबाईल गहाळ झाला, चोरीला गेला, स्नॅच झाला, त्या पोर्टलमध्ये टाकला तर तो मोबाईल आपल्याला ट्रॅक करायला तो कंटिन्युअस ट्रॅकिंगवर राहतो आणि आपल्याला तो मोबाईल ट्रॅक करण्यासाठी सुद्धा महत्व हे होतो. यामध्ये सुद्धा लोकांकडूनच तो फॉर्म भरला जातो, त्याच्यासाठी त्यांना पोलीस स्टेशनला जावं लागतं, पोलीस स्टेशनमध्ये ती तक्रार नोंदवावी लागते. तक्रार नोंदवलेली जे काही तुम्हाला कॉपी मिळते ती त्याच्या साईटवर अपलोड करावी लागते. एकदा ते झालं की मग तो मोबाईल कंटिन्युअस ट्रॅकिंगवर राहतो. सुदैवाने तो चोरट्यांनी जर तो मोबाईल कोणाला दिला, विकला किंवा या माध्यमाने सुद्धा आपण अनेक जवळपास मला वाटतं 750 मोबाईल 650 मोबाईल आम्ही मागच्या वर्षी परत केले होते. हे मोबाईलचा मिळण्याचं प्रमाण अनेक पटीने वाढू शकतो जर आपण ह्याच्यामध्ये सुद्धा तात्काळ प्रभावाने जर कारवाई केली तर. म्हणून ह्या दोन आमच्या हे आहेत. विशेष करून माननीय CM साहेबांनी काल जे आपल्यालाही माहिती असेल की 100 दिवसाचा एक आराखडा दिलेला आहे, ज्यामध्ये बाकीच्या गोष्टी तर आहे पण ईज ऑफ लिव्हिंग म्हणजे लोकांना ज्याच्यामध्ये लोकांच्या जीवनामध्ये काही बदल, चांगला बदल घडू शकतो तुमच्या माध्यमाने, या अनुषंगाने प्रत्येकाने प्रत्येक युनिटनी CM साहेबांनी सांगितलं की तुम्ही कोणत्या तरी दोन योजना तयार करा. तर ह्या त्या अनुषंगाने माननीय CM साहेबांच्या आदेशाने आम्ही ह्या दोन योजना आम्ही आता हे करणार आहोत, जेणेकरून मला असं वाटतं की आर्थिक जो नुकसान लोकांचा होतो त्यामध्ये तात्काळ प्रभावाने जर आपण ऍक्शन घेतली तर नक्कीच लोकांना त्याचा फायदा होईल. ह्या दोन योजना आम्ही करणार आहोत. दुसरं, ट्रॅफिकच्या सुद्धा कारवाया खूप मोठ्या प्रमाणात झालेल्या आहेत. जर आपण 2023 आणि 2024चं कंपॅरिझन केलं तर 2023 मध्ये ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस 126 होत्या, ज्या की मागच्या वर्षी 285, जवळपास दुपटीपेक्षा जास्त झालेल्या आहेत. त्याचबरोबर वाहन परवाने रद्द जे आहेत ते सुद्धा जवळपास दुप्पट दुप्पट केसेस वाढवलेले आहेत. वाहनाचे रजिस्ट्रेशनचं निलंबनाची कारवाई 49 वरून 68 69 झालेली आहे, दीडपट झालेली आहे. दंड जो आहे तो 2023 मध्ये 4 कोटी 16 लाख होता, तो 5 कोटी 37 लाख झालेला आहे. In spite of the fact की 24 मध्ये नॉनस्टॉप आपण दोन इलेक्शन्सला सामोरे गेलो आहोत. इलेक्शनचा काळ हे जवळपास 3 महिने आधी आणि 3 महिने, 6 महिने आपण इलेक्शनच्या कारवाईमध्ये, बाकीच्या कारवायांमध्ये बिझी असतो, परंतु तरी सुद्धा ट्रॅफिकच्या कारवाया खूप मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. टोटल केसेस सुद्धा जवळपास 71,000वरून 81,000 अशी जवळपास हजारांनी वाढ झालेली आहे. त्यामुळे ट्रॅफिकच्या अनुषंगाने जो चॅलेंज आम्हाला आहे त्यामध्ये सुद्धा आता पुढचा चॅलेंज आहे आमचा, आम्ही एक ब्लॅक स्पॉट जे आहेत, ब्लॅक स्पॉट म्हणजे ज्या ज्या ठिकाणी मागील 3 कंटिन्युअस वर्षामध्ये 5 पेक्षा जास्त मृत्युमुखी लोक पडतात एका ठिकाणी, तर त्याला ब्लॅक स्पॉट जाहीर केला जातो. मग त्या एकदा तो ब्लॅक स्पॉट जाहीर केला तर त्याला मग ट्रॅफिक डिपार्टमेंट, PWD, NHAI म्हणजे नॅशनल हायवे अथॉरिटी किंवा MSRDC, जे सगळे एजन्सीज आहेत ते एकत्र येऊन तिथं असं काय कारण आहेत त्या ऍक्सिडेंटचे त्याच्यावर कारण मीमांसा होते आणि मग त्याच्यावरून रेमेडियल मेजर्स घेतले जातात. तो ब्लॅक स्पॉट अनालिसिस आमचा ह्या वर्षीचा झालेला आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही आता त्या कारवाई करणार आहोत. मला खात्री आहे की पुढच्या वर्षी जेव्हा आपण भेटू ह्यावेळेस, त्यावेळेस जी फॅटॅलिटी आहे म्हणजे मृत्युमुखी पावलेल्या लोकांची संख्या ऍक्सिडेंट्समुळे ती सुद्धा कमी झालेली असेल आणि ब्लॅक स्पॉटची संख्या सुद्धा कमी झाली असेल. हा एक आमचा फ्युचरचा प्लॅन आहे. महिलांच्या बाबतीत सुद्धा संवेदनशील रीतीने आम्ही कार्यवाही केलेली आहे. आणि आपल्याकडे जे कौटुंबिक कलहातून जे काही प्रकार निर्माण होतात तेव्हा ASTU म्हणजे अँटी ह्युमन ट्रॅफिक किंवा महिला सहाय्यक कक्ष आहे त्यांच्या मदतीने आम्ही जवळपास 180 महिलांचे संसार जे आहेत ते तुटण्यापासून किंवा त्यांना पूर्ववत करण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि ते त्यात आम्ही सक्सेसफुल सुद्धा झालेलो आहोत. त्याचबरोबर अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे जे आमचे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनी जवळपास 11 कुंटणखान्यावर म्हणजे पिठाचे 11 केसेस करून 33 पीडितांना आम्ही त्यांची सुटका केलेली आहे. त्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना 3, 4 आणि 5 ASTU कायद्यान्वये आम्ही त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच दामिनी पथक सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी कार्यरत या दरम्यान कार्यरत होते आणि जवळपास 69 लोकांवर रोड रोमियो ज्याला आपण म्हणतो, रोड रोमियोंवर आम्ही कारवाई केलेली आहे. डायल 112 एक आपल्याला माहिती असेल यंत्रणा आहे. डायल 112ची जी कारवाई आहे, जे आपण आधी 100 नंबर होतो तो आता डायल 112 झालेला आहे. त्यामध्ये सुद्धा मला अतिशय आनंदाने आपल्याला सांगावंसं वाटतं की मागील 3 ते 4 महिन्यापासून आम्ही सतत maharashtra मध्ये दुसऱ्या किंवा तिसऱ्या स्थानावर आहोत आणि आपला ओव्हरऑल जो टायमिंग आहे सरासरी ह्या 5 मिनिटं 32 सेकंद आहे, which is good, which is absolutely म्हणजे विशेष करून तेव्हा जेव्हा औरंगाबादची जी परीक्षा जो जिल्हा आहे त्याची जॉग्राफिकल एरिया खूप मोठा आहे, नंबर 1. नंबर 2, रस्ते आतले इंटिरियर रस्ते खराब आहेत, ते असताना सुद्धा तुम्ही ह्याचा अर्थ असा आहे की 2 नंबरवर आहे म्हणजे आमच्यावर बहुतांश वेळेस मीरा भाईंदर कमिशनरेट आहे. मीरा भाईंदरचा कमिशनरेट शेवटी त्यांच्याकडे गाड्या जास्त असतात, एरिया खूप कमी असतो. त्या मानाने जर आमचं टायमिंग चांगलं आहे तर that is a big achievement असं मला वाटतं. आपण प्रथम एज्युकेशन फाउंडेशन जे आहे, सोशल जो आमचा कॉज आहे त्या अनुषंगाने सुद्धा मागच्या वर्षी जवळपास 2000 सुशिक्षित तरुण तरुणींना आम्ही प्रशिक्षण दिलं आणि जवळपास 500 तरुणांना <clears throat> कलवानिया साहेब जेव्हा SP होते त्यावेळेस ती संकल्पना राबवून 500 तरुणांना आम्ही नोकरीची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. यावर्षी सुद्धा आम्ही <clears throat> जी प्रथम एज्युकेशनल फाउंडेशन आहे, इन्स्टिट्यूट आहे आमचा, ह्या वर्षीचा आमचा एक एम हा राहील की आम्ही अशा ठिकाणी जास्त करून प्रयत्न करणार आहोत जिथे एकतर गुन्हेगारी प्रवृत्ती वाढलेली आहे किंवा अनएम्प्लॉयमेंट जास्त वाढलेली आहे. शहरामध्ये एम्प्लॉयमेंटचे स्कोप जास्त आहे, शिक्षण झालेलं असतं मुलांना, परंतु अजूनही असे अनेक तांडे आहेत, असे अनेक खेडेपाडे आहेत जिथे अजूनही अशिक्षित मुलांचं प्रमाण जास्त आहे. दुर्दैवाने गुटखा आणि मोबाईल, त्याचबरोबर वेगवेगळे ज्याला म्हणतो ऑनलाईन गेम्स ह्याच्या विळख्यात अडकलेले जे मुलं आहेत त्यांना बाहेर काढून त्यांना ज्याला कन्स्ट्रक्टिव्ह एम्प्लॉयमेंट आहे किंवा ट्रेनिंग याचा प्रयत्न करून मला वाटतं ही प्रथम जी एज्युकेशनल इन्स्टिट्यूट आहे अतिशय उत्कृष्ट काम करते. आपल्याला माहिती आहे की नाही मला माहीत नाही, परंतु ती इन्स्टिट्यूट जे आहे जवळपास <clears throat> 3 महिन्याचा ट्रेनिंग कोर्स आहे तो, 2-3 महिन्याचा, आणि त्याच्यामध्ये 100% फ्री ट्रेनिंग दिली जाते. त्यांना या दरम्यान पूर्ण जेवण, राहणं आणि ड्रेस हे सगळं ती एज्युकेशन ती इन्स्टिट्यूट जे आहे खुलताबादमध्ये जी इन्स्टिट्यूट आहे ती प्रोव्हाइड करते. आणि अतिशय नामांकित कंपनीज आहेत, म्हणजे इंटरनॅशनल किंवा मल्टीनॅशनल कंपनीजपासून बजाज सारख्या अनेक कंपनी, मी त्याचा ब्रोशर पाहिला होता, ITC Taj 5 star हॉटेल्समध्ये सुद्धा आपले मुलं इथून लागलेले आहेत. त्यामुळे त्या मुलांना जिथं गुन्हेगारी प्रमाण जास्त आहे, जिथं अनएम्प्लॉयमेंटचं प्रमाण जास्त आहे आणि जर त्यांना वेळेत लक्ष नाही दिलं तर उरलेले मुलं सुद्धा कदाचित गुन्हेगारीकडे प्रवृत्त होऊ शकतील, अशा मुलांकडे लक्ष घालण्याचा आमचा यावर्षी विशेष करून हे राहणार आहे. त्याचबरोबर <clears throat> मागच्या वर्षी 2024 मध्ये आम्ही सप्तरंग ही राज्यस्तरीय एक लघुपट योजना घेतली, कॉम्पिटिशन घेतली होती, शॉर्ट फिल्म कॉम्पिटिशन. त्यामध्ये से नो टू ड्रग्सच्या अनुषंगाने शॉर्ट रील्सची कॉम्पिटिशन घेतली होती. यावर्षी आत्ता म्हणजे रेझिंग डेच्या माध्यमाने हा 2025चा आहे, परंतु कॉम्पिटिशन आपल्याला माहिती आहे की जवळपास आम्ही 12,000 विद्यार्थ्यांमध्ये सायबर अवेअरनेसचं कॉम्पिटिशन घेतली होती. कॉम्पिटिशन घेण्यापेक्षा माझं वैयक्तिक मनोगत किंवा इच्छा ही होती की आम्ही एक त्यांना बारकोड देऊन टाकला होता आणि मुलांना हा सांगितलं होता की तुम्हाला ही कॉम्पिटिशन घेण्यासाठी जे काही सिलेबस आहे ते ह्या पुस्तकामध्ये आहे. तो पुस्तक जो आहे तो आम्ही त्यांना ऑनलाईन एक लिंक देऊन टाकली होती. त्या मुलांनी त्या कॉम्पिटिशनच्या निमित्ताने 12,000पैकी मला वाटतं जर 7,000 ते 8,000 मुलांनी जरी वाचलं असेल पुस्तक तर त्याच्यामधून एक जुजबी माहिती, प्राथमिक माहिती सायबर वर्ल्डबद्दल आणि त्यापासून कशा प्रकारे वाचायचं आहे याबद्दल ती माहिती आम्ही त्या पुस्तकाच्या माध्यमाने आणि या कॉम्पिटिशनच्या माध्यमाने देण्यात आली. अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद होता आणि त्यातून प्रत्येक डिव्हिजनमधून आम्ही ज्या शाळांनी भाग घेतला होता त्याच्या 8वी, 9वी, 10वीतल्या विद्यार्थ्यांनी त्या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला आणि पहिला, दुसरा, तिसरा असे 3 ट्रॉफीज आम्ही 8 त्रिक 24 ट्रॉफीज आणि कॉम्पिटिशन सर्टिफिकेट्स दिले होते. एक दुसरा आमचा हे आपण दरवर्षी एक हे भाग हे करतो की आमचा प्रयत्न आहे आमच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा वेलफेअर सुद्धा. बऱ्याचदा असं होतं की <clears throat> अधिकारी किंवा कर्मचारी रिटायर होतात, परंतु त्यांचे पेन्शनचे कागदपत्र जे आहेत ते तयार नसतात आणि मग त्या कारणाने पेन्शन उशिरा मिळते. एक आमचा मानस हा आहे की जर आपण शेड्यूल ठेवलं की एखादी व्यक्ती जर आजपासून 6 महिन्यानंतर रिटायर होणार आहे तर त्याचे कागदपत्रांची जुळवाजुळव आतापासूनच जर केली तर ज्या दिवशी तो रिटायर होईल त्या दिवशी त्याची पेन्शनचे कागदपत्रे फक्त शाल आणि श्रीफळ न देता मला वाटतं तो सगळ्यात जास्त चांगला उत्कृष्ट सेंड ऑफ राहील आणि वेलफेअर. तर तो एक आमचा एक मानस आहे आणि मला माझ्या जे अधिकारी कर्मचाऱ्यांनी ते प्रॉमिस केलेलं आहे की ते 100% त्याचा सुद्धा प्रतिसाद मिळेल. ह्या दरम्यान अजून एक उपक्रम आम्ही हाती घेतला होता. आपल्याला सर्वांना माहिती आहे की लहान मुलांच्या बाबतीमध्ये जो सेक्शुअल हॅरासमेंटचे केसेस दुर्दैवाने बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतात. शाळा कॉलेजेसमध्ये विशेष करून लहान जे प्रायमरी स्कूल असेल किंवा मिडल सेकंडरी स्कूल असतील त्यांना असं जर आपल्या आसपास कोणी करत असेल तर नक्की काय करायचं हे माहिती नसतं, घाबरून जातात बिचारे आणि ते सहन करतात. त्यामुळे गुड टच आणि बॅड टचचा जो काही छोटासा एक ट्रेनिंग किंवा लेक्चर आम्ही काही जवळपास एक 1.5-2 वर्षापासून करतोय. त्यात मला असं जाणवलं की बऱ्याचदा ऑडिओ व्हिज्युअल माध्यमाने म्हणजे व्हिडिओ असेल किंवा फिल्म असेल त्या माध्यमाने आपण तो ट्रेनिंग किंवा मुलांना त्याबद्दल जागरूक करण्याचा प्रयत्न करतो. पण बऱ्याचदा ग्रामीण भागामध्ये प्रोजेक्टर मिळत नाही, लॅपटॉप मिळत नाही, म्हणून मग आम्ही एक कल्पना त्याच्यात काढली की जे पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन लॅपटॉपच्या माध्यमाने किंवा प्रोजेक्टरच्या माध्यमाने देणार आहे त्याला जर आपण कॅलेंडरच्या स्वरूपामध्ये दिलं तर आमच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना त्याला लेक्चर द्यायला अतिशय सोपं होईल आणि ते सचित्र जे पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनमध्ये दाखवतो तोच स्लाइड जी आहे ती आपण एका कॅलेंडरच्या स्वरूपात मोठा, जेणेकरून एवढा मोठा क्लास सुद्धा सहज त्याला पाहू शकेल, अशा स्वरूपात आम्ही आता जवळपास एक 100-150 कॅलेंडर छापलेले आहेत आणि सर्व पोलीस स्टेशन्समध्ये जे जे अधिकारी कर्मचारी शाळांमध्ये जाऊन गुड टच बॅड टचच्या बाबतीमध्ये प्रशिक्षण देणार आहेत त्यांना ते दिलेले आहेत, जेणेकरून चांगल्या प्रकारे. अन्यथा होतं काय की हे एक असा टॉपिक आहे ज्याच्याबद्दल आपण सचित्र किंवा व्हिडिओ फिल्मच्या माध्यमाने नाही सांगू शकलो तर कम्युनिकेशन करणं जमत नाही. बऱ्याचदा लहान मुलांना नक्की आपण काय ह्या गोष्टी अशा आहेत जे कसं बोलणार ते समजत नाही, बरोबर आहे की नाही? एखाद्या व्यक्तीला कोणी सेक्शुअली हॅरास करत असेल तर नक्की काय ते शब्दात सांगणं बऱ्याचदा जमत नाही. ते जी अडचण आहे ती कमी करण्यासाठी हा एक आम्ही प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं अशा प्रकारे ह्या 2024 हा आमचा कार्यकाळ गेलेला आहे आणि पुढे सुद्धा 2025 मध्ये सुद्धा आपण जसं 2024 मध्ये आम्हाला साथ दिली तशी पुन्हा एकदा साथ द्याल याच आशेने मी आपली कोऑपरेशनची अपेक्षा बाळगतो. Thank you.
तर ते ब्लॅक स्पॉट आपण सांगितले होते, तर ते किती आहेत असं काही आलं का?
हां, ते आहेत, मी तुम्हाला देतो, कारण आज PI traffic आज एका दुसऱ्या ह्याच्यामध्ये गेलेले आहेत. मला वाटतं <coughs> चुकीची माहिती देण्यापेक्षा माझ्या माहितीप्रमाणे 16 का 17 आहेत, पण ते मी खात्रीशीर सांगतो तुम्हाला.
आपल्या जिल्ह्यातील सर्वात चांगली कामगिरी कोणत्या पोलीस स्टेशनने केली?
सगळ्या पोलीस स्टेशननी चांगली कामगिरी केली <laughs> असं मला वाटतं की प्रत्येक पोलीस स्टेशन हा आपल्या आपल्या एरियाच्या चॅलेंजेस प्रमाणे काम करतो. काही ठिकाणी दरोड्यांचं प्रमाण जास्त असेल, काही ठिकाणी टुरिझमशी रिलेटेड चॅलेंजेस जास्त असतात. आता घृष्णेश्वर सारखा किंवा खुलताबाद सारखा हे आहे, तिथं कायम ते आपापल्या परीने जे जे चॅलेंजेस आहेत त्याला चांगल्या प्रकारे काम करतात. हा, एवढं नक्की आम्ही हे करतो, प्रयत्न करतो की जे सेन्सिटिव्ह सिरियस गुन्हे आहेत त्याच्या मागे हात धुवून मागे लागतो. मग त्याच्यामध्ये फक्त तो पोलीस स्टेशनच नाही, त्यांच्या डोक्यावर SP बसतो, त्यांच्या डोक्यावर ॲडिशनल SP बसतो, LCB बसते. प्रयत्न हा राहतो की पोलीस स्टेशन कोणताही ज्यामध्ये लोकांचा ज्याला म्हणतो आपण इंटरेस्ट असेल किंवा सेन्सेशनल कोणती एखादी घटना असेल त्यामध्ये कोणीही मागे राहणार नाही याची खात्री देणार आहे.
नवीन वर्षात काय चॅलेंजिंग वाटतं आपल्याला?
सगळ्यात महत्त्वाचा चॅलेंज माझ्या माहितीप्रमाणे तरी प्रॉपर्टी ऑफेन्सेस आहेत वारंवार, आणि त्यावर आम्ही टेक्नॉलॉजीचा उपयोग करून त्याला सुद्धा सामोरे जाणार आहोत. आमच्याकडे ऑलरेडी एक ई-बीट सिस्टम हे यंत्रणा आहे, ज्यामध्ये <coughs> जे अधिकारी कर्मचाऱ्यांची जे पेट्रोलिंग आहे त्याला मोबाईलच्या माध्यमाने ट्रॅकिंग करून सगळ्या जे पेट्रोलिंग आहे ते व्यवस्थित चालू आहे की नाही ते पाहतोय. आणि त्याच्यामध्ये अजून काही फीचर्स ॲड करून क्रिमिनल्सवर टॅपिंग करण्यासाठी, त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी गुन्हे जास्त घडतायत, विशेष करून घरफोडीचे गुन्हे असतील, मोबाईल किंवा चोरीचे इतर प्रकारचे चोरीचे गुन्हे आहेत, त्यांना आपण हे करून मार्क करून त्याच्याप्रमाणे मग नंतर ईबीटची पेट्रोलिंग सुद्धा डिसाईड हे करणार आहेत. तर मला वाटतं की प्रॉपर्टी ऑफेन्सेस हा सगळ्यात मोठा चॅलेंज आम्हाला राहणार आहे.
डिटेक्शन रेटचं प्रमाण फारच कमी झालं आहे.
डिटेक्शन रेटचं प्रमाण कमी नाही आहे, मला वाटतं मी आपल्याला स्टॅटिस्टिक्सही देतो.
919 चोऱ्यांपैकी 277
प्रॉपर्टी ऑफेन्सेसमध्ये मला मान्य आहे, प्रॉपर्टी ऑफेन्सेस एक नेहमी आपण लक्षात ठेवायला पाहिजे.
चोऱ्यांचा जो मुद्दा आपण मांडला आहे, चोऱ्यांमध्ये सगळ्या सर्व प्रकारच्या चोऱ्या होतात.
सर्व त्याच्यात हा म्हणजे
त्याच्यामध्ये मोटरसायकल चोरीपासून, अवजार चोरीपासून, जनावर चोरीपासून सर्व येतात. मोस्टली आपल्याकडे जो हेड आहे जास्त त्याच्यामध्ये चोऱ्या होतात तो दुचाकी चोरीचा आहे, परंतु त्यातलं डिटेक्शनचं प्रमाण तेवढं चांगलं नाहीये, पण डिटेक्शन होत आहे, म्हणजे असं हे नाहीये. मोस्टली जे दुचाकी चोरीचं जे हे आलेलं आहे, म्हणजे तो जो विषय होतोय त्याच्यामध्ये जे चोर आहेत, चोरणारे जे लोक आहेत, त्यांनी त्या जे प्रॉपर्टीज आहेत, म्हणजे चोरलेली प्रॉपर्टी आहे ती दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये बहुतांश विकली आहे. आता आपल्याला माहिती असेल की मध्ये आता MIDC CIDCO police station, शहरातलं पोलीस स्टेशन आहे, त्यांनी एक 2 ते 3 मोटरसायकल चोर पकडले आणि त्यांनी आमच्या हद्दीमध्ये, ते चोऱ्या तिकडे झाल्या होत्या, ती जी मालमत्ता चोरीला गेली होती म्हणजे विकली होती ते आमच्या हद्दीत चोर हे केली. सिटी आणि ग्रामीण असं दोन्हीचं कॉर्डिनेशन करून आपण ते करतोय. काही आमच्याकडे ज्या जप्त झालेल्या गाड्या होत्या त्या सिटीतल्या होत्या, काही त्यांच्याकडच्या होत्या त्या आम्ही त्यांना रिप्लेस केल्या. तर असं ते चोराला काय हे नसते, म्हणजे बाउंड्री नसते.
प्रॉपर्टी ऑफेन्सेसच्या बाबतीमध्ये पर्सेंटेज तुम्ही ज्याला आपण म्हणतो मर्डर किंवा दरोडे ह्याच्याशी कंपॅरिझन ह्याच्यासाठी करू शकत नाही. मर्डर किंवा जे महत्वाचे सेन्सेशनल गुन्हे असतात त्यामध्ये बॅकग्राऊंड असतो, तुम्हाला एक लिंक असते. आपण बऱ्याचदा अनआयडेंटिफाईड डेड बॉडी जरी असेल, उदाहरणार्थ कालची डेड बॉडी ही अनआयडेंटिफाईड डेड बॉडी होती. एकदा ती आयडेंटिफाय झाली की तुम्हाला लिंक ऑटोमॅटिक लागते, कारण त्याच्यावर हल्ला करणारा व्यक्ती जो आहे त्याच्या ओळखीचा आहे गृहीत धरून. पण प्रॉपर्टी ऑफेन्सेस हा एक डार्क स्पेस असते, बरोबर आहे. त्याच्यामध्ये आपण आता जे काही डिटेक्ट करतो ते कशाच्या आधारे करतो, आपला जो काही जुना रेकॉर्ड आहे, माहितीचे गुन्हेगार असतील. सुदैवाने काही काळ होता जेव्हा मोबाईलच्या मदतीने गुन्हे डिटेक्ट व्हायचे, पण तो आता सगळ्यांनाही कळायला लागलं की मोबाईल सुद्धा वापरायचा नाही. तो चॅलेंजेस हे चॅलेंजेस प्रॉपर्टी ऑफेन्सेसच्या बाबतीत इनहेरंटली राहणार आहेत. सो मी जसं सांगितलं की मला कोणीतरी विचारलं की पुढचा चॅलेंज काय आहे, तो मला असं वाटतं की इथं डिटेक्शन हा चॅलेंज म्हणजे कमी असल्यामुळे प्रिव्हेन्शन हा सगळ्यात मोठा ॲस्पेक्ट आहे. आणि म्हणून आमचा महत्वाचा ह्या पुढच्या वर्षीचा जो मेन हे राहणार आहे की क्राईम प्रिव्हेन्शन कशा प्रकारे करण्यात येईल त्याच्या अनुषंगाने कारवाई
तर तुम्ही एक मुद्दा मांडला सायबर फ्रॉडचा, त्याच्यामध्ये वेबसाईट नॉर्मली शहर पोलीस किंवा इतर पोलीस काय सांगतात की ही वेबसाईट आहे, तुम्ही त्याच्यावर लॉग इन करा आणि तुम्ही जे कंप्लेंट रेज करा. तुम्ही बोलताना असं बोललात की आमचे पोलीस स्टेशनच्या पातळीवर आमचे कर्मचारी कंप्लेंट रेज करण्यासाठी मदत करतात.
मदत करतील. हा,
स्पेसिफिक डेस्क वगैरे निर्माण करण्यासाठी कर्मचारी नियुक्त करतात.
तिथं आम्ही कर्मचारी एक ट्रेन करून कर्मचारी आणि एक अधिकारी नेमणार आहोत प्रत्येक ठिकाणी.
त्यांना नकार
हा, प्रत्येक पोलीस नाही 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 नका नाही.
देऊ शकणार नाही. तुम्ही करा, तुमचं तुम्हाला तुमचं करा.
हा,
नॉर्मली आपण काय करतोय आता, समजा ग्रामीण भागामध्ये काय झालंय की बऱ्याचदा आपल्याकडे तक्रारदार सुद्धा त्याची तक्रारीची जी ग्रॅव्हिटी आहे, समजा जास्त मोठी तक्रार असेल सायबरशी रिलेटेड, तो डायरेक्टली सुद्धा आपल्याकडे येतो, आपण इथे रजिस्टर करून घेतो, सायबर पोलीस स्टेशनला रजिस्टर करतो. अदरवाईज सरांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे तिथे त्याला असे आपण काही जे ट्रेंड आपल्याकडे जे काही लोक आहेत सायबर, त्यांना हे कळतं किंवा अधिकारी आहेत स्पेशली, त्यांना सांगून आपण तिथे त्यांच्या मार्फतीने सुद्धा ते करतो. म्हणजे असं जसं की आपण परवानग्या, ऑनलाईन परवानग्या जसं आपण फॅसिलिटेट केल्या होत्या मध्ये, की कुठल्या पण मिरवणुकीची परवानगी किंवा बाकी इतर काही ज्या गोष्टी असतील त्या फॅसिलिटेट केल्या होत्या, तसं हे फॅसिलिटेट आपण करूयात, हे करणारच होतो, हे करतो इनफॅक्ट आपण. आणि सायबरच्या बाबतीमध्ये आता लोकच म्हणजे एवढे अवेअरनेस झालेला आहे लोकांचा की NCCR पोर्टलला जवळपास आपल्याकडे आत्ताच्या कंडिशनला जवळपास एक 900 ते 1000 हे आहेत, अर्ज आलेले आहेत, त्यापैकी आपण 600 अर्ज रिझॉल्व्ह केलेले आहेत त्यांचे.
900 हो आलेले आहेत. आणि मुख्य म्हणजे NCCR portal, आमचा उद्देश हा आहे त्या माध्यमाने अकाउंट फ्रीज करणे, तो महत्वाचा आहे. इन्व्हेस्टिगेशन पार्ट हा नंतर आयदर सायबर सेल किंवा पोलीस स्टेशन आपल्या हद्दीत करू शकतो, परंतु महत्वाचं त्यावेळेस पुन्हा मी सांगितलं की गुन्हा एखादी दाखल होतो, बऱ्याचदा असं होतं की आरोपी पकडले जातात, परंतु गुन्ह्याची मुद्देमालाची रिकव्हरी नगण्य असते. त्यावेळेस तो जो कंप्लेनंट आहे त्याला त्याचा काही बरोबर आहे ना. म्हणून इथे विशेष करून सायबर फ्रॉड्समध्ये आपला प्रयत्न हा राहणार आहे की जे अकाउंट फ्रीज करण्याची प्रक्रिया आहे ती सुलभ व्हावी आणि तत्पर व्हावी.
प्रत्येक पोलीस स्टेशन घ्यावं.
करेक्ट.
जिल्ह्यामध्ये जे नवीन रोड झाले, रस्ता रुंदीकरण झाले, त्यामुळे ब्लॅक स्पॉट वाढले असं वाटतंय.
त्याचा अनालिसिस मी तुम्हाला सांगतो की आम्ही अनालिसिस आता करणार आहोत. ह्या पहिल्या आठवड्यात, पहिल्या महिन्यात कलेक्टर ऑफिस, NHAI आणि ट्रॅफिक डिपार्टमेंट आणि हायवे सेफ्टी पोलीस हे तिघं मिळून बसतात आणि त्याचं मला वाटतं फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यात किंवा काहीतरी तो ब्लॅक स्पॉट अनालिसिसचा हे येतो, त्यानंतरच मी सांगू शकेन. पण माझा अंदाज असा आहे की हे चॅलेंजेस असतात. बेसिकली तुम्ही अनालाइज करूनच त्याच्यावर मग प्रिव्हेंटिव्ह मेजर्स घेतले. आता उदाहरणार्थ आम्ही काही ठिकाणी फक्त ऍक्सिडेंट झाले त्यानंतर तिथे रम्बलर स्ट्रिप्स लावणे, रम्बलर स्ट्रिप्स म्हणजे छोटे स्पीड ब्रेकर असतात ते प्लास्टिकचे, ते किंवा फक्त ब्लिंकर्स लावणे, यांनी सुद्धा बरेचसे अपघात टळू शकतात. त्यामुळे ते बेसिक ज्या गोष्टी आहेत, ज्या ठिकाणी मोठा स्पीड ब्रेकर कुठं लावतो, जेव्हा एखादी जसा हायवेला जॉईनिंग जो छोटा रस्ता असतो, फीडर रोड आहे, ते अचानकपणे गाड्या येऊ नये म्हणून तिथे मोठे स्पीड ब्रेकर लावतात. परंतु हायवेवर तुम्हाला रम्बलर स्ट्रिप्स लावावं लागतात, तुम्ही हायवेवर मोठे स्पीड ब्रेकर लावू शकत नाही. ह्या सगळ्या जे ऍक्सिडेंटचा अनालिसिस करून मग नंतर आपल्याला तिथं काय करायचं ते शेवटी इम्प्लिमेंटिंग एजन्सी आयदर PWD किंवा NHAI राहणार आहे. ते आम्ही नाही करू शकत कारण त्याचा फायनान्शियल हे आमच्याकडे नाही आहे. बट त्याच्या मागे लागून आणि त्याचा पाठपुरावा करणं आमचं काम आहे.
ग्रामीण भागामध्ये आपली मोहीम राबवून आपण जे दारूचे तो गुन्हे दाखल केले, परंतु बऱ्याचशा ठिकाणी असं होतं की तुमची पोलीस यंत्रणा तिथं नेहमी जात नाही, तर ते पुन्हा गुन्हे दाखल झालेले असताना पुन्हा ते अवैध धंदे सुरू असतात.
जाऊ शकत नाही. यावेळेस आम्ही आता ड्रोनच्या उपयोगाने सुद्धा मदतीने ज्या ज्या ठिकाणी विशेष करून अवैध दारू पाडण्याचा म्हणजे गावठी दारू पाडण्याचं जे प्रमाण जिथं असेल, जिथे जिथे इन्फॉर्मेशन असेल, ज्या ठिकाणी डिरेक्टली जाणं शक्य नसेल तिथे ड्रोनचा उपयोग करून सुद्धा आम्ही हातभट्टीच्या दारूच्यावर कारवाई करण्याचा आमचा मानस आहे.
तर तिथं स्थानिक पोलीस पाटील असतो, तो काय करतो?
त्याचं काम आहे सांगणं आणि आमचंही काम आहे. करतो काय हा प्रश्न नाही आहे. मग तसं तर पोलीसही काय करताय असं म्हणू शकतो.
नाही नाही, बरोबर आहे ना, बरोबर आहे ना. म्हणजे काही अधिकारी त्याला मिळाले असतील, त्यामुळे तर असं होत आहे.
त्यांचं सांगायचं होतं, पोलीस पाटलाला तुम्ही कमी राहत नाही का म्हणून तू काय करतो
हा, द्यायला
बऱ्याच आपल्याकडे अशी परिस्थिती आहे, 2015-16 नंतर आपल्याकडे पोलीस पाटलांची बरीच पदं रिक्त आहेत,
म्हणून.
वेकन्सी आहे, भरपूर वेकन्सी.
त्यामुळे आपल्याकडे पोलिसांना पोलीस पाटलांची संख्या पण खूप कमी आहे. त्यामुळे असे प्रश्न होऊ शकतात काही ठिकाणी की जिथे पोलीस पाटीलच नाही गावांमध्ये वगैरे, आणि काही खूप एजड म्हणजे वयाने जास्त झालेले आहेत वगैरे, त्यामुळे तिथे त्यांचा रिस्पॉन्स नाही.
मी उदाहरणासहित सांगतो की माझ्या गावामध्ये गुन्हा दाखल होऊन सध्याला 3 अवैध धंदे सुरू आहेत.
मग तसं जर उदाहरण असेल तर तुम्ही माझ्याकडे आत्ता लगेच तारीख हे द्या, त्याच्यावर कारवाई होऊन जाईल. Don't worry.
तर मनुष्यबळाचा फार मोठा इश्यू शहर आणि जिल्हा पोलीस आपल्या जिल्ह्यात सध्या काय म्हणतात?
आपल्याकडे आता जवळपास पुढच्या वर्षी भरतीच्या अनुषंगाने 46 47 पोस्टची वेकेन्सी आहे. परंतु जर आपण ही जी गणना आहे ती आजपासून 10 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वीची आहे. So that is a policy decision, जे त्याच्याबद्दल मी काही भाष्य करू शकत नाही.
आपल्याकडून काही प्रस्ताव
आमच्याकडून प्रस्ताव ऑलरेडी नवा पोलीस स्टेशन लासूर पोलीस स्टेशनचा गेलेला आहे. त्याचबरोबर RCP जे आहे आणि QRT आहे त्याच्या अनुषंगाने आम्हाला संख्याबळ वाढवून द्यावे असा प्रकारचा प्रस्ताव आम्ही पाठवलेला आहे आणि तो गव्हर्नमेंट शासकीय स्तरावर त्याचा निर्णय आहे. आणि कोणताही एक पोस्ट जरी वाढवली तर त्याला आर्थिक त्याचा हे बोजा असतो, त्यामुळे शासनाकडून तो पॉलिसी डिसिजन असतो.
हद्दवाढीमध्ये नव्या पोलीस स्टेशनमध्ये फक्त लातूरच आहे.
सध्या एकच आहे ना,
वैजापूर ग्रामीण पण आहे.
वैजापूर ग्रामीण आहे, वैजापूर ग्रामीण प्रस्ताव दिला.
प्रस्ताव दिलेला आहे.
सर, पैठण तालुक्यातल्या मांडवा एक फार मोठं मार्केटचं गाव आहे आणि तिथं पोलीस स्टेशनचा प्रस्ताव आपल्या गेलेला आहे मला असं वाटतं, पण तिथपर्यंत कारवाई होईल.
हो,
त्याच्यामध्ये विहा मांडवाच्या याच्यामध्ये काय झालंय, त्याच्यामध्ये खूप साऱ्या बैठका झाल्या, परंतु त्याच्यामध्ये मनुष्यबळासह ते द्यावे अशी मागणी आपण केली होती, तर ती शासन स्तरावर परवानगी झाली.
आता बऱ्याचदा काय होतं म्हणजे हा जो ज्याला आपण टेक्निकल अडचण म्हणतो की जेव्हा एखादी पोलीस स्टेशन वाढतो, नवा पोलीस स्टेशन, तेव्हा पोलीस स्टेशनमध्ये संख्या आम्हाला जिल्ह्यात वाढून मिळत नाही, ती मग आम्हाला म्युच्युअली आपल्याच ह्याच्यातनं रिएडजस्टमेंट ते बऱ्याचदा अवघड जातं. त्यामुळे आमची विनंती शासनाला हीच राहते की बाबा पोलीस स्टेशन जेव्हा नवा करतो तेव्हा त्याची स्ट्रेंथ सुद्धा तितकीच वाढून मिळावी म्हणून.
परवा बीड जिल्हा एक ट्रॅप झाला, वाळूच्या याच्यासाठी हप्ता म्हणून पैसे घेतले, तर या हप्त्याच्या संदर्भाने आपण काही मेसेज देणार का?
100% मेसेज ऑलरेडी गेलेला आहे आणि त्याच्यावर त्या कर्मचाऱ्याला ऑलरेडी सस्पेंड करण्यात आलेला आहे. त्याच्यावर यथोचित कारवाई तर होणारच आहे, परंतु दुर्दैवाने मागील 6-7 महिन्यात कोणताही प्रकार घडला नव्हता आणि यापुढे असे कोणतेही प्रकार घडणार नाही याची आम्ही 100% खबरदारी.
कोणीही अशा प्रकारच्या कामामध्ये इन्व्हॉल्व्ह होणार नाही याची यथोचित किंवा योग्य प्रकारे कम्युनिकेशन सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना देण्यात आलं.
तर वाळू माफियांवर जबर कारवाई का होत नाही? कारण की एकदा धरलं पुन्हा ते विनावाहक ते त्यांचे वाहन रस्त्यावर असतात, ट्रॅफिक पोलिसांसमोरून ते घेऊन जातात आणि
त्यांच्यावर कारवाई आता कालच कलेक्टर साहेबांनी सुद्धा हे दिलेले आहेत, स्पष्ट आदेश दिलेले आहेत. ही जॉईंट ॲक्शन होणार आहे. ट्रॅफिक, रेव्हेन्यू आणि RTO तिघं मिळून आम्ही करणार आहोत.
तर त्या नंबर प्लेट जे असतात त्या नंबर प्लेटच बऱ्याच वेळा दिसतच नाही,
आम्ही सगळे
दिसतच नाही, नसतातच.
दिसतच लावल्या बी जात नाही सर.
आता काल आज आमच्या RTO डिपार्टमेंटशी चर्चा झालेली आहे आणि RTO कडून आता ती कोणती सेफ्टी एक सिक्युरिटी नंबर प्लेट
sir.
Specific ते आता कंपल्सरी झालेले आहे. त्यामुळे कलेक्टर साहेबांनी RTO डिपार्टमेंटला स्पष्ट आदेश दिलेले आहेत की जे जे हायवा असेल, ट्रक असेल, ज्यांचे नंबर प्लेट अस्पष्ट असतील किंवा ते नाही आहेत त्यांच्यावर तात्काळ त्यांच्यावर कारवाई करायची.
वाळूचा विषय जाऊ दे, पण साहेब त्या अपघातासाठी सुद्धा एवढा अपघात होत ते.
100% आहे, 100%. आणि त्यांचा मी एक नक्की सांगतो आपल्या माध्यमाने की त्यांना कोणीही सोडणार नाही. चल.
सर, दरोड्याचं पण एक मोठं चॅलेंज आहे, दरोडे पकडण्याचं एक चॅलेंज आहे. एक प्रकरण पाहिलं तर आपल्या एक कर्मचारी शिकारी झाला, त्यांची तब्येत कशी आहे?